महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी माढा पश्चिम महाराष्ट्रातील एक मतदारसंघ आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ आणि सातारा जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. सोलापूरमधील करमाळा, माढा, सांगोला आणि माळशिरस तर साताऱ्यातील फलटण आणि माण या दोन विधानसभा क्षेत्राचा समावेश यामध्ये होतो. आता माढा लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीकडून भाजपच्या उमेदवारांना तिकीट जाहीर झालंय. असं असलं तरी तिथं खरा सामना अजित पवार विरुद्ध शरद पवार असाच होणार आहे. तो कसा जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. माढा लोकसभा मतदारसंघ दोन हजार आठ साली निर्माण झाला. मतदारसंघ निर्माण झाल्यापासून सलग दोन वेळेस इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार लोकसभेत निवडून गेला. माढा लोकसभा मतदारसंघात पहिल्या निवडणुकीत अर्थात देशाच्या दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी निवडणूक लढवली होती, तेव्हा त्यांना विजय मिळाला होता. तर त्यानंतरच्या निवडणुकीत अर्थात दोन हजार चौदामध्ये मोदी लाटेत सुद्धा माढा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी बाजी मारली होती. त्यावेळी त्यांनी शेतकरी संघटनेचे सदाभाऊ खोत यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात खोत यांनी कडवी झुंज दिली होती. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गड देखील म्हटलं जातं. दोन हजार एकोणवीस साली जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या गडाला धक्का बसला. भाजपचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना विजय मिळवत राष्ट्रवादी काँग्रेसचा हा गड खेचून आणला. त्यामुळे दोन हजार एकोणवीसला शरद पवारांना हा मतदारसंघ गमवावा लागला. त्याचं कारणही तसंच होतं. दोन हजार चौदाला ज्या विजयसिंह मोहिते पाटलांनी शरद पवारांकडून झुंज देऊन मोदी लाटेत सुद्धा हा मतदारसंघ खेचून आणला होता, ते विजयसिंह मोहिते पाटील रणांगणात नव्हते. तर दुसरीकडे त्यांचा मुलगा रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपची वाट धरली. विजयसिंह मोहिते पाटील यांनी शरद पवारांचं काम केलं नाही, परिणामी हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि शरद पवारांना गमवावा लागला. तसंच दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत शरद पवार माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढतील अशी चर्चा होती, परंतु ऐनवेळी त्यांनी माघार देखील घेतली आणि संजय शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे हा मुद्दा चांगलाच गाजला होता. या मतदारसंघासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभा घेतली होती. तसेच देवेंद्र फडणवीसांनीही प्रचाराचा धडाका या निवडणुकीत मतदारसंघात लावला होता. त्यामुळे दोन हजार एकोणवीसच्या माढा लोकसभेच्या निवडणुकीत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांच्यात ही लढत राहिली नव्हती, तर शरद पवार विरुद्ध मोदी फडणवीस अशी ही लढत झाली होती. त्यामुळे या लढतीत स- सर्वांचे लक्ष लागले होते. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत लोकसभा मतदारसंघात पुन्हा शरद पवार निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशा चर्चा काही दिवसांपूर्वी झाल्या होत्या, परंतु त्या चर्चामध्ये काही तथ्य नसल्याचं समजतं. शरद पवारांना लोकसभेच्या रिंगणात उतरायचं नाहीये अशी चिन्ह दिसत आहेत. त्याचं कारण अनेक आहेत. त्याचबरोबर महत्त्वाचं कारण म्हणजे शरद पवार बारामतीत सुप्रिया सुळेंसाठी ताकद लावत आहेत. तिथे अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विरुद्ध सामना आहे, त्यामुळे आव्हान कडवं आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातही त्यांना लोकसभेचा महाविकास आघाडीसाठीचा प्रचार करायचा आहे, त्यामुळे ते रिंगणात दिसतील अशी काहीशी चिन्ह नाही आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचा गड राहिलेल्या या मतदारसंघामध्ये आता मात्र राजकीय परिस्थिती बदलली आहे. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली. त्यामुळे अजित पवार आणि शरद पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये अगदी गावापासून माढ्यापर्यंत सर्वांमध्ये फूट पडलेली पाहायला मिळते. त्यामुळे दोघांचंही बळ कमी झालं. त्यामुळे आता या मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद कमी झाली आहे किंवा विभागली गेली आहे असं म्हणायला हरकत नाही. अशातच आता शरद पवार या मतदारसंघासाठी नेमकी कोणती खेळी करतात हे पाहणं गरजेचं राहणार आहे. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ नेमका कोणाकडे येतो हेही पाहणं तेवढंच अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. महायुतीने तर माढा लोकसभा मतदारसंघासाठी चक्क उमेदवारही जाहीर करून टाकलाय. महायुतीचं जागा वाटप रखडलं असलं तरी वीस जागां वाटप वीस जागांवर उमेदवारी जाहीर केलेली भाजपने पाहायला मिळते. भाजपचे खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनाच माढा लोकसभेसाठी पुन्हा एकदा भाजपने उमेदवारी दिली. त्यांच्या नावाची घोषणा महाराष्ट्रातील पहिल्याच यादीत करून टाकली. त्यामुळे भाजपमधील मोहिते पाटील गट प्रचंड अस्वस्थ झालाय, तर महायुतीतीलच शिंदे गटातही याचे पडसाद उमटले आहेत. माढा विभागाचे शिवसेना संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी पक्षाचा राजीनामा देत रणजितसिंह निंबाळकर यांचा प्रचार करणार नसल्याचं जाहीर करून टाकले. कोकाटे यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. या संदर्भात स्पष्टीकरण देताना कोकाटे यांनी म्हटले की आपले पारंपरिक विरोधक तथा माढ्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांना भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मदत करतात. आमदार शिंदे यांना जो कोणी मदत करेल त्या कोणत्याही व्यक्तीला आणि त्यांच्या पक्षाला आम्ही पाठिंबा देणार नसल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे महायुतीत देखील आता प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. यावेळी त्यांनी आमदार शिंदे यांच्यावर चौफेर टीका देखील केलेली पाहायला मिळते. महायुतीत ही जागा भलेही भाजपाच्या वाट्याला आली असली तरी अजित पवारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गड समजल्या जाणाऱ्या माढ्यात आता नेमकं जनता कोणाला साथ देते, अजित पवारांसोबत जाते का शरद पवारांसोबत जाते? जर जनता शरद पवारांसोबत गेली आणि भाजपच्या रणजितसिंह मोहिते पाटील गटाने महायुतीत काम केलं नाही तर ही जागा महायुतीला जिंकणं अवघड जाणार आहे. तर दुसरीकडे अजित पवारांच्या सोबतीने माढ्याच्या मतदारांनी साथ दिली तर भाजप महायुतीला ही जागा जिंकणं सोपं जाणार आहे. त्यामुळे हा मतदारसंघात खरा सामना शरद पवार विरुद्ध अजित पवार असाच राहणार आहे. शरद पवारांची ताकद जास्त होते का अजित पवारांची ताकद वरचढ चढते हे पाहणं माढ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, माढ्यामध्ये नेमकं कोण जिंकेल, महायुती का महाविकास आघाडी, शरद पवार का अजित पवार? नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा.